सृष्टी, पाहुण्यांच्या घरी आहो आम्ही. तुला दाखवते पाहुणे दम.
सवय आहे आम्हाला, काय वाटलं सोड सगळं.
आपण
हो.
दोघांची.
शिरूचं, मोनाचं आणि ह्याचं हे
विजय विजयचं बी केलं होतं.
केलो.
विजयचं बी सांगितलं.
आत्ता सांगितलं नाही आधी त्याची.
हा हा नाही त्या
ते बालू का दिले होता.
ती कोणची व्हायची पत्रिका म्हणजे कुठं हरपली आहेत की म्हणूनच हे आता नवीन आहे, आता ह्या जमान्यानुसार बनवून घेतलं, बनवून घ्या. आई, पर्स कुठे?
सगळं घासून धुवून ठेवलंय ना.
हां.
नको. नाही खायला ते
आणि टाकलं पापड.
म्हणून कशाला टाकला ताई?
आई, ह्याच्या खालचं बी झाडून काढले ताई.
बरं ते
ठीक आहे, ह्या खलबत्ते काढून सगळं झाडली आहे, लई झालं.
होय म्हणून टाकलं.
तुम्हाला वरी वरी होईना गेले.
दे.
बघ आता, ही कढी भरपूर झाली बघा.
राहू दे.
शेवटच्या दिवसाची पहाटे साडेपाच दिवसाची रविवारची पकडली. ते कोणी टाकले बरोबर. रविवारचे लोक काही हे करत नव्हते, हे कुठले टाकून द्यायचे, लिहून द्यायचे. हे बाकी बाजू सगळं बरोबर लिहिले त्यांनी, त्याच्याबद्दल काही नाही.
हे हे सगळं लय विचार करून करावं.
रोहिणी नक्षत्र, वामन, जन्म बरोबर आहे.
ते नाही का ते नाही का हे काय तुमच्या पायाला.
ते घेतलं होतं बरोबर. काय झालं आता सांगा बरं, हे बरोबर तारीख तारीख आणि टाइम सांगा.
चार अकरा चार अकरा एकोणीसशे नव्वद.
बरोबर.
वेळ जन्म वेळ रात्री आठ वाजून पाच मिनिट. हे यांचे अक्षर मी हे काय पाच मिनिट, हे आठ वाजून पाच मिनिट.
दिवसा आहे होय. हम्म. हम्म, आठ वाजून पाच मिनिटं.
रविवार होता.
रात्री आठ वाजून पाच मिनिट, वार रविवार.
हम्म, रात्री. हम्म.
रोहिणी
हम्म.
जन्म वामन.
तुम्हाला फोन लावतो किंवा संध्याकाळी किंवा चालेल एक चार वाजता जातो लावतो दोन दोन.
हं. काय हा. जेवण आले जेवण. बरं, हे लेकराच्या मध्ये तर होता, दुसरं काहीच नाही ना, एवढं एकच आहे आता.
सध्या काही नाही. आता हे फक्त हे आहे ते जन्मकुंडलीचं पुढे अडचण आता हे नाही, जन्मकुंडलीत असते काही ना काही थोडी बहुत.
हं.
आता हे शांती करून घ्यायची आता, म्हणजे आपलं पुढचे मार्ग मोकळा होतो. ते काही नाही. आता सतरा अठरा वर्ष त्याला काय ऐकून घेणार, अभ्यास करून करायचा.
तेच ना.
नंतर ह्याला गायवर आणावं लागलं नाही की
हम्म?
नाही नाही,
आमच्या आबेर गायवर लागणार की आबेरला गायच्या पोटाकडून घेतलं होतं आपण.
ह्याच्या शांतीला गाय गाय वगैरे.
चांदी प्रत्येक शांतीला गाय लागते, गायचं दान आहेच, चांदीची गाय लागते.
ओके. हं.
तुम्ही दिली तर मला पोचणं होईना, तुम्ही येत नाही.
<laughs>
ते नाही हो,
गाय गाय आहे
नाही, ते आपण गायच्या पोटा काढून घेतलं
आपण गाय गाय पोटाकडून दिल्या होत्या ते.
नाही, गाय दान हा
तसं काय नाही.
गाय दान आहे का?
गाय दान आहे, कोणत्याही शांतीला गाय दान आहे, कोणतीही शांती केली तर.
असं का? ते काय तुम्ही कुठं पोटणार गायला घेऊन शकता?
हम्म चांदीची गाय म्हणून पूजा करा.
चांदीची गाय घेऊन.
आता ते यादीप्रमाणे सगळं आणून ठेवते.
तरी हे कुंडली तर बघतो, पण त्याचं काम होता येईल एप्रिलच्या नंतर होऊन जाईल.